जरांगे पाटलांच्या उपोषणानंतर जरांगे पाटलांची जी मागणी आहे की सर्व मराठ्यांना ओबीसीतून प्रमाणपत्र देण्याची, ही संविधानिक नाही, ही कायद्याच्या चौकटीत बसणारी नाही आणि ते देऊ नये अशा प्रकारची आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि मला आमची भूमिका त्याबरोबरच ही सुद्धा होती की जर मराठा समाजांना आरक्षण द्यायचं असेल तर त्यांना वेगळ्या कॅटेगरी करून आरक्षण द्या. तुम्हाला अमेंडमेंट करावी लागेल पार्लमेंटमध्ये, ज्याप्रमाणे EWSला आपण इकॉनॉमिकल विकर सेक्शनला आरक्षण दिलं, पण ते न करता सरसकट द्या किंवा कुणबीचं प्रमाणपत्र द्या, ही मागणी न्यायोचित नाही आणि त्याला आम्ही आपल्या महाराष्ट्रातील सर्व ओबीसी नेत्यांनी विरोध केला. आता त्यानंतर पुरावे जुळवण्याचं काम, पुरावे शोधण्याचं काम सुरू झालं आणि हैदराबादमध्ये निजाम स्टेटच्या वेळेस ज्या काही नोंदी होत्या त्या नोंदी धुंडाळण्याचं काम सुरू झालं आणि त्यात काही म्हणजे 5 लाख लोकांची किंवा 5,000 लोकांची जर काही नोंदी मिळाल्या तर याचा अर्थ की त्यांना सरसकट प्रमाणपत्र द्या ही भूमिका कदापि कोणीही ओबीसी समाज आणि नेता मान्य करणार नाही आणि त्याला आमचा विरोधच असेल. जेवढे ओबीसी आहेत आत्ता त्या सर्व ओबीसींना आहेत त्या आरक्षणामध्ये वाढ झाली, वाढ व्हावी हीच भूमिका आत्ताच्या ओबीसी समाजाची आहे. परंतु 5,000 नोंदीच्या भरोशावर समस्त समाजाला ओबीसीचं प्रमाणपत्र देणं आणि ती मागणी होणं याला मात्र कडाडून विरोध आम्ही करू आणि विरोध राहील. मराठा समाजाच्या आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, विरोध असण्याचं कारण नाही. बहुमतातलं सरकार आहे राज्यात आणि केंद्रामध्ये, दोनही ठिकाणी त्यांनी तो निर्णय घ्यावा. खरं तर राज्याला अजिबात कुठल्या जातीमध्ये समावेश करायचा अधिकार नाही, तो केंद्र सरकारलाच आहे. कुठल्याही जातीला मागास ठरवायचं असेल तर त्याला किमान सोशली आणि एज्युकेशनली त्याला मागास ठरवावं लागतं आणि तो सर्व अधिकार आज हा मागासवर्गीय आयोगाला आहे, तो राज्य असेल किंवा केंद्र असेल. त्यानंतर केंद्र सरकारने तो निर्णय अंतिम घेण्याचा आहे. ज्यांच्या हातात अधिकारच नाही ते कशाला थापा मारतायत, ते कशाला बळेजाऊपणा करतायत, ते कशाला मूर्ख बनवतायत समाजाला. मागच्या वेळेस देवेंद्र फडणवीस सरकारने आरक्षण दिलं, तोच मुळात संविधानिक नव्हता, त्यांना तो अधिकारच नव्हता, पण मताच्या राजकारणासाठी आणि बाजारासाठी त्यांनी त्या लोकांना फसवलं, हे आता स्पष्ट झालेलं आहे. धनगर समाजात सुद्धा अशीच फसवणूक केली. समाजामध्ये भांडण लावून स्वतःची पोळी शेकण्याचं काम भारतीय जनता पक्षापेक्षा दुसऱ्याला कोणालाच जमणार नाही आणि अजूनही तेच चालवलं आहे. समाजाला झुंजवायचं आणि मात्र सत्तेचा मलिदा खायचा, सत्तेतून आपला शासनाची तिजोरी लुटायची, टेंडरवर टेंडर, सगळे टेंडर 2000, 1000, 500 बिना स्पर्धेने टेंडर दिले जात आहे आणि सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडण्याचं काम झालेलं आहे. आज जो विषय आत्ता आलेला आहे की 5000 नोंदी भेटल्या आहेत, त्यावेळेस सुद्धा विरोध केलेला होता कोणालाही देऊ नये आणि आजही तीच मागणी आहे की ओबीसी समाजातून कोणालाही त्या नोंदी किंवा त्यामधून जोपर्यंत मागासलेपणा सिद्ध होत नाही, त्यामध्ये शैक्षणिक आणि सामाजिक या गोष्टीवर ते खरे उतरत नाही, तोपर्यंत त्यांना प्रमाणपत्र देता येणार नाही. दिलाच तर त्याला नक्की समाजाच्या लोकांकडून विरोध होईल आणि सरकारला या संदर्भात.